आणि इथं इथं आल्याच्या नंतर मग आम्ही कसल्याही कसलाही सोय असो नसो, परंतु आम्हाला इथं माऊली काही कमी पडू देत नाही का.
कुठून एवढी ऊर्जा?
ऊर्जा माऊलीची, पांडुरंगाची, दुसरी कोणती? हो ना. चाले शरीर कोणा सत्य कोण बोलत हरिविन.
बर.
माणसा शक्ती नाही, माऊलीची, पांडुरंगाची.
विठ्ठल बोला विठ्ठल, विठ्ठल नाद विठ्ठल भेद, विठ्ठल छंद विठ्ठल, विठ्ठल सुखा विठ्ठल दुखा.
हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, लेट्सअप संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त लेट्सअप वर.
हा आहे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा तळ. समोर जो दिसतंय ते माऊलींचा रथ आहे आणि इथेच माऊली ज्ञानेश्वर महाराजांचे पादुका आहे आणि त्यांच्या दर्शनासाठी या ठिकाणी हजारो भाविकांनी गर्दी केल्याची आपण पाहतोय. दिवसभर आपण LetsUpp मराठीच्या अभंगवारी या मार्फ या एपिसोड मार्फत, या विशेष सिरीजच्या मार्फत आपण आळंदी ते पंढरपूर हे सगळं वार्तांकन पाहत असतो वारी संदर्भातलं. मात्र संध्याकाळी दहा अकरा वाजता काय सुरू असतं तर वारकरी दिवसभर चालून भागून दमून आलेले असतात आणि रात्री दिंडीत नसलेले वारकरी किंवा ज्यांच्याकडे दिंडी आहे, राहुटे आहेत, तसे वारकरी हे अशा मोकळ्या प्रांगणामध्ये आपल्याला संध्याकाळचा विसावा घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही वारकरी असे आहेत की त्यांना दिंडी नसती, राहण्याची व्यवस्था नसती, ते अशा माऊलींच्या पालखीच्या शेजारी झोपत असतात. काही माऊली आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात, संवाद साधूयात, त्यांची काय स्टोरी आहे. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, जय हरी माऊली.
तुम्ही कुठून आलात माऊली?
आम्ही परळ परळी वैद्यनाथ, बीड जिल्हा.
बर, काय नाव आपलं?
माझं नाव गंगाधर आंधळे.
नाव काय आपलं? तांदळे.
आंधळे आंधळे महाराज.
तांदळे, बर बर. तर मग काय तुम्ही कुठून आलात आणि कुठं चालले तुम्ही आता?
आम्ही आता आमच्या गावाकडून आलो, आम्ही आळंदीला गेलो, माऊली सोबत इथपर्यंत आलो आणि आता इथून पंढरपूरला जाणार माऊली सोबत.
बर. पंढरपूरला. तर काय तुम्ही इथं एकटेच असे इथं झोपलेत, काय दिंडीची व्यवस्था वगैरे नाही ना?
माऊली सोबत. दिंडीची व्यवस्था काही व्यवस्था नाही आणि असली तरी आम्ही तिकडे पालाकडे जात नाही.
बर, इथेच.
या ठिकाणी जातो. आम्हाला पाऊस असो, ऊन असो, आतराची सोय सोय असो नसो.
बर बर. मग हे तुम्ही इथेच असता?
हो हो.
बर.
काय भावना आहेत तुमच्या वारीच्या? किती वाऱ्या केल्या तुम्ही?
आमच्या माझ्या वाऱ्या बघा पंचवीस झाल्या.
पंचवीस.
हो, पंचवीस.
काय भेटलं बरं या वारीत? काय घेऊन जाता तुम्ही वारीत?
मग ह्या वारीपासून मला आनंद प्राप्त झाला.
बर
म्हणजे त्या किती बी आनंद वाटतो, म्हणजे काहीच आठवत नाही. माऊलीच्या वारीला केव्हा वारी येईल केव्हा वारी येईल आनंद वाटतो आम्हाला. आम्ही वारी करतो दरवर्षी.
बर बर तर आनंद आणि समाधान.
हो. आणि इथं इथं आल्याच्या नंतर मग आम्ही कसल्याही कसलाही सोय असो नसो, परंतु आम्हाला इथं माऊली काही कमी पडू देत नाही का.
अच्छा,
हो, त्या ठिकाणी आम्ही झोपत आहोत.
बर. दुसरे देखील माऊली आपल्या सोबत आहेत, त्यांचाही अनुभव जाणून घेऊयात. काय माऊली, काय भावना तुमच्या?
माऊलीच्या वारीला आल्यास भरपूर आनंद भेटतोय, ऊर्जा मिळते आणि सुख समाधान वाटतंय.
बर. राहण्याची व्यवस्था नाही, पण आता कुठे राहताय तुम्ही? माऊलीच्या रथाच्या पुढे दिसताय.
राहण्याची व्यवस्था तिकडं पाल वगैरे आहेत, पण आम्ही माऊलीच्या इथं रथासमोरच राहतात.
हा,
इथं जे झोपण्यामध्ये बसण्यामध्ये जे आनंद आहे ते समोर कीर्तन होतं, कीर्तन ऐकाय भेटतंय. कीर्तन झाल्यास पहाटे चार वाजता काकडा आरती होती, ते पण श्रवण करायला भेटतंय.
बर. तुम्ही काय करत असता माऊली?
हे सगळा आनंद. मी शेतीच करतोय.
बर. किती शेती आपली?
शेती आठ एकर शेती मला.
बर.
हो.
मग आता किती वारी?
आता ही वारी पाचवी सहावी वारी आहे.
पाचवी.
हो.
काय घेऊन जाताय वारीतून?
एक प्रकारची ऊर्जा इथून घेऊन मिळते आम्हाला, ते घेऊन जातो आम्ही.
हा. काय नाव आपलं?
अं, महादेव गुट्टे.
महादेव.
हो.
कुठले तुम्ही?
आम्ही परळी वैजनाथ, बीड जिल्हा.
परळी वैजनाथ. किती लोक आले पण तिकडनं?
भरपूर लोक आलेत आमच्या गावाचे. दोन तीन दिंड दिंडी आहेत इकडं.
हा हा
उकळीकर फडाचे आहेत, परत आमच्या गावाचे बी आहे असं.
हा हा. इतरही काही वारकरी आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा मी प्रयत्न करतोय. बाबा झोपलेले दिसत आहेत, बाबा थकून आलेले आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा मी प्रयत्न करतो. बाबा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय आता तुम्हाला झोपेतूनच उठवलंय मी.
हा बोला.
काय इथं पटांगणात झोपलेत तुम्ही?
हा, आता इथं कसं आहे, आमचे पाला आहे, आमची दिंडी आहे, तरी पण आम्हाला इथं समाधान लागते, यामुळे आम्ही त्या समाधान आहे.
हा हा. बर, समाधान वाटत.
त्या ठिकाणी काकडा असतो, हरिपाठ असतो, कीर्तन सकाळी तीन वाजता चालू होतो.
बर. किती वाजता काकडा असतो? तीन वाजता.
हम्म.
आता झोपायला अकरा वाजायला लागली, साडे दहा झाले.
हा, दोनला भजन चालू होते, तीन पासून काकडा असतो.
मग झोपायचं कधी?
आता बस बारा ते दोन, दोन घंटे, दोन घंटे तीन घंटे दिवसभर चालायचं.
बारा दोन दोन तास आणि दिवसभर चालायचं. कुठून एवढी ऊर्जा?
ऊर्जा माऊलीची, पांडुरंगाची, दुसरी कोणती? हो ना. चाले शरीर कोणा सत्य कोण बोलायची घरी ना माणसा शक्ती नाही, माऊलीची पांडुरंगाची, हे दोनच हे घेऊन जातो, हे नेतात.
बर. तुम्ही कुठून आलात?
वर्धा जिल्हा, विदर्भ.
वर्धा, विदर्भ. तुकडोजी महाराज, गाडगे बाबा.
हा, गाडगे बाबा तुकडोजी महाराज.
हा सुख सोहळा स्वर्गी नाही, आता बघा, मी तर याचा आनंद आणि हा सोहळा याच देही याच डोळा पाहतोय. रात्रीचे आता साडेदहा वाजून गेलेत आणि हे सगळे वारकरी बघा दिवसभर उन्हातानात थकून भागून आलेले असतात आणि इथे काही अभंग असतील, गवळणी असतील, सुखदुःखाच्या गोष्टी असतील. काही वारकरी तर असे आहेत की त्यांचा जिल्हा वेगवेगळा आहे, काही विदर्भातले, काही मराठवाड्यातले, मात्र वारीला आपण भेटूयात असे ते एकमेकांना सांगतात आणि परत मित्र मित्र येतात आणि या वारीला भेटतात आणि वैष्णवांचा हा मेळा इथे भरतो. हे बघा, आता हे मित्र आहेत, बिस्किट खातायत, काही त्यांच्या पद्धतीने जे असेल ते खातायत. बघू ते त्यांची काय कहाणी आहे, कुठून आलेत, कसे आहेत. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कुठून आले माऊली?
आम्ही पंढरपूर आहे, नांदेड जिल्ह्यातले.
नांदेड जिल्ह्याचे.
हो.
तिघ मित्र का? मित्र
आम्ही कर्नाटक.
कर्नाटक.
कर्नाटक मित्र.
तिघ मित्र तुम्ही आणि कर्नाटक भाषा समजते की त्यांची?
हो. नाही बदलती, पण आमची मराठी बाउंड्री होईल.
भाषा समजते का मराठी?
हो, समजते. बॉर्डर त्याचा आमचं न्यायचं.
बर, तुमचा तुमचा कानडा, कानडा राजा पंढरीचा.
कानडा विठ्ठलू कर्नाटक हो.
कानडा विठ्ठल. काय कर्नाटक मध्ये काही अभंग वगैरे म्हणाल का कर्नाटकच्या भाषेत?
हा, नामदेवरायाचं लग्न बिदरला झालेलं आहे.
हा म्हणा, एक कर्नाटक भाषेमध्ये बोला,
मला येणार भरोसा आहे हो.
हा, हे मला की तुम्ही
जेवढं येतं तेवढं बोला.
कानडी आहे तो कानडी इथं आपण कोणता मराठी
आमचं बॉर्डर आहे महाराष्ट्र, म्हणजे महाराष्ट्राच आम्हाला बॉर्डर लई आहे.
हा हा, एखादा अभंग कर्नाटकच्या भाषेमध्ये, कन्नडीमध्ये
कन्नडामधून येणार, परंतु मराठीमधूनच.
बोला, कुठला पण बोला,
मराठी नाही कोणतं
बोला. बोला.
विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी, विठ्ठल तोंडी उचारा, विठ्ठल तोंडी उचारा, विठ्ठल अवघा भांडवला, विठ्ठल बोला विठ्ठल, विठ्ठल बोला विठ्ठल, विठ्ठल नाद विठ्ठल भेद, विठ्ठल छंद विठ्ठल, विठ्ठल सुखा विठ्ठल दुखा. सुखात बी विठ्ठल आणि दुखात बी विठ्ठल.
हा, हे तुम्ही कन्नड मध्ये कसं सांगाल?
कन्नडामध्ये आम्हाला ओळखू येते.
हा, तुम्ही बोलावर कन्नड मध्ये कसं म्हणताल याला? हे जे सांगितलं तेच कसं सांगाल?
मराठी इदे सुखा इदे दुःखा. तुमच्या ह्याच्यावर.
हा
तुमच्या सांगा मध्ये, तुमच्या भाषेत.
हा, तू तू दोघं तुम्हाला येते कसं सांगा की.
येते का? बोला.
सांगा सांगा.
म्हणा म्हणा म्हणा.
ಕನ್ನಡ ಬರಲಿಲ್ಲ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಬಾರ್ಡರ್ ಅವ, ಜರ ಜರ ಕನ್ನಡ ಬರ್ತದೆ. ಡಿಸ್ಟಿಕ್ ಕಮಲ್ನಗರ್, ಡಿಸ್ಟಿಕ್ ಬೀದರ್ ಅದ, ತಾಲೂಕಾ ಕಮಲ್ನಗರ್. ನಜಿಗೆ ಹಿಂಗೆ ನಜಿಕ್ ನಜಿಗೆ ಆದ मराठी और कन्नड़ा बॉर्डर पे है, इसलिए हमारे को ज्यादा मार्केट फिरकेट सब <laughs> कर्नाटका.
हे मराठीचे मित्र आहेत तुमचे, मराठी समजती, एकमेकांना बोलतात, त्यांना कन्नड समजती का मराठीवाल्यांना?
हा हो हो, ते नाही इकडे समजा ना, ते दुसरीकडे दिसला समजत आहे.
बरं, अच्छा. तर हा आहे रंग वारीचा. दोन मराठी मित्र आहे, एक कानडी मित्र कर्नाटकचा, आणि हा सोहळा रंगलाय बघा, वैष्णवांचा मेळा. माऊलींचा रथ पाठीमागे दिसतोय आणि पुढे हे सगळे मित्र बसले. हे बघा, मी मगाशी म्हणालो ना, हे मित्र असतात, वारीच्या निमित्ताने आपण परत भेटू असं म्हणतात, वचन देतात आणि जातात. बघा, आता तुम्ही जेवण केलं नाही का माऊली? काय उपवास आहे?
उपवास आहे.
आता काय खाताय तुम्ही?
हे ब- ब- हे ना,
पोहे खातायत बघा मित्र, सुदाम्याचे पोहे. तर हे मित्रा मित्रांचे पोहे बिस्किट चाललेत. हे किती वय माऊली?
माझं बहात्तर आहे.
हा? बहात्तर. अच्छा, मग तुम्ही दिंडीत नाहीत का?
दिंडी जाऊ दोंड ते बी हा आज इथंच झोपत्याला.
दिंडीत पण मोकळं झोपायचं आज. बरं, इथंच
भजन कीर्तन इथंच करून इथंच काकडा करून जायचं.
इथंच काकडा. म्हणतात ना, मी सुरुवाती म्हण सुरुवातीला जी सुरुवात केली होती, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. बघा, हा जे वैष्णव पंथाला मानतात, वारकरी संप्रदायाला मानतात, त्या लोकांना या गोष्टीचं महत्व कळतं. ही त्यांची श्रद्धा आहे. दिवसभर उन्हातान्हात चालायचं, पावसात चालायचं, उन्हामध्ये यायचं आणि रात्री बारा एक पर्यंत हे मंडळी सगळे जागे असतात आणि नंतर दोन वाजता उठतात. त्यानंतर काकडा आंघोळ वगैरे करून सगळा भजन वगैरे करून मंडळी सगळी जातात. आता हे बघा, दोघं माहिती दिसत आहेत, कोण आहेत माहित कोण आहेत माहित नाही, कुठं आले त्यांना विचारूयात आपण. तुम्हाला महाराष्ट्रातील तमाम लोक लाईव्ह बघतायत, कुठं आलात तुम्ही?
आम्ही कोल्हापूर, सांगली.
कोल्हापूर,
तासगाव तालुका, सांगली जिल्हा, मांजर्ड्यासनं आलोय.
हा. बर बर. कोण आहे सोबत?
मुलगा आहे माझा, पायानं जरा अपंग आहे.
मुलगा पायाने अपंग आहे.
होय होय.
मग तुम्ही दोघं आलेत का?
नाही, आम्ही टेम्पोत आलोय, पण आमच्या माणसांची ना आमची चुकामुक झाल्या.
बर
मग आम्ही म्हणलं आता इथं माऊलीपाशी एवढी लोक आहेत तर आपण तिथंच बसूया.
बर, जेवण चालू आहे तुमचं?
हा, हुडकून हुडकून दमले पण आम्हाला
काय जेवायला सध्या कुठनं आणलं जेवण?
आम्ही.
घराकडनं. काय भाजी काकू?
अं, ही चवळीचं भजी आणि चपाती आहे.
चवळीची भाजी आणि चपाती.
हा.
आई बघा मुलाला घेऊन पंढरीला घेऊन चालली आहे.
जेवताय का?
नाही, आम्ही आम्ही जेवलोय माऊली. पंढरीला चालली आहे.
हा.
किती वारी लेकाला घेऊन?
आम्ही आता द- नाही, दिंडीत आम्ही येतो नेहमी पाया
हे पहिलं पहिल्यांदा आहे.
बर, लेकाला घेऊन चालले यावर्षी.
पडायला माऊलीच्या भेट माऊलीच्या भेटीला.
यावर्षी लेकाला घेऊन चालल्यात.
नाही, येतो नेहमीच आम्ही, वर्षाला येतो तर भेटीला वर्षाला येतो.
बर, लेक काय काम करतो?
पायानं अपंग आहे जरा, काय नाही.
पायाने आपण काय?
थोडं थोडं करतो आम्ही ते
हा
शर्ट
शूटिंग
बर,
राखायचं हे दुसरं काय नाही.
ते कीर्तन नाहीये.
हा बर बर, चालतंय.
आम्ही
काय मागायचं पांडुरंगाला?
काय हाय, आरोग्य चांगलं ठेव, सुखी ठेव, मुलाबाळासने आम्हाला हाय असं ते.
बर, किती मुलं आहेत तुम्हाला?
तुमच्यासारखा एक मुलगा आहे ती एक.
बर
आणि एक मुलगी आहे ती तिचे सासरे आहे.
होते.
बर बर. नाव काय माऊली तुमचं?
माझं नाव शालन जगन्नाथ मोहिते, गाव मांजर्डे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
बर बर बर. मजा वाटते का?
हा.
हा,
मजा वाटते वारीत?
हो.
इथल्यासारखा आनंद कुठं नाही, माऊलीच्या दिंडीसारखा.
बघा चित्रपटात आपण बघतोय ना तशा कहाण्या आहेत या लोकांच्या. हे मायलेक आई घेऊन चालली लेकाला, लेक थोडासा अपंग आहे, लेकाला घेऊन चालली, दिंडीची कमुक झाली, दोघ जण जेवतायत बघा. रात्रीचे आता साडे दहा जवळपास वाजून गेले असावेत. बघा प्रत्येकांच्या कहाण्या आहेत. ह्या काकू बघा जेवण करतायत. रामकृष्ण हरी. काय कुठं आलात माऊली? कुठं आलात?
लातूरवरनं.
लातूरवरनं. दिंडीत आहेत का कसं?
हम्म. दिंडीत नाही, असं माऊली सोबत आहो.
बर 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 बर. चालू दे जेवण. काही वारकरी झोपलेत, काही वारकरी गप्पा मारतायत, काही वारकरी जेवण करतायत, काही वारकरी भजन करतायत. आणि इकडे बघा माऊलींचं दर्शन घेण्यासाठी हजारो वारकऱ्यांनी, भाविकांनी गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते. अनेक मित्र आहेत, ते एकमेकांना सुख दुःखाच्या गोष्टी सांगतात, आपलं मन हलकं करतात. या वीस बावीस दिवसामध्ये आपल्या मनातल्या भावना एकमेकाला सांगतात. खरं म्हणजे ते एका गावचे असतात, कधी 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 जिल्हाही त्यांचा एक नसतो, मात्र इथेच मैत्री होती आणि सुखदुःखाच्या गोष्टी सांगून आपलं मन हलकं करतात आणि पुन्हा एकदा आपल्या घरी जातात. आणि असा हा वारीचा सोहळा. रात्री वारकरी कशा प्रकारे आपली रात्र घालवतात, तर ही अशी घालवतात. झोप फक्त दोन ते तीन तास असते. नंतर सगळे वारकरी
या कीर्तनामध्ये तुम्हाला जे महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोपऱ्यात तुम्ही जे कीर्तन ऐकलं नसेल
बरे, पकडा तुमच्या हातात.
अध्यात्मामधलं, त्या कीर्तन इथं तुम्हाला मानाच्या दिंड्यामध्ये ऐकायला भेटल.
सकाळी किती उठता तुम्ही एकदा परत सांगा, मग रेंज गेली होती थोडी. किती वाजता उठता आणि काय काय असतं?
साडेबारा पासून जागर सुरू होतो. साडेबारा पासून सगळ्यांना उठायला सुरुवात करावं लागते.
साडेबारा पासून?
हो.
आता साडे दहा वाजलेत, किती झोपताय तुम्ही?
साधारणतः दोन तीन तीन साडेतीन तास.
आणि परत चालायचं?
परत चालणार.
आणि मग साडेबाराला उठून कसा दिनक्रम असतो पुढचा?
साडेबाराला उठल्यानंतर जागर होतो. जागर झालं भजनं होतात. भजनासाठी ज्यांना आवड आहे ते जागतात, बाकीची झोपतात आणि ती सकाळी चारला उठतात.
मग झोप कशी, कधी करायची झोप?
तीन ते साडेतीन तासाची झोप होते
सगळ्यांचीच?
सगळ्यांचीच. कारण कारण यांना झोपा जरी म्हणलं तर त्या आवाजाने ते झोपू शकत नाही, त्यामुळे ते साधारण तितकीच झोप होते, तीन साडेतीन तासाच्या वर झोप.
बर. तुम्ही कुठून आलात माऊली?
मी आळंदीहून आलोय माऊली बरोबर, माऊलीच्या रथाबरोबर राहतो. मूळ मी जालना जिल्ह्याचा आहे, बदनापूर तालुका, गाव गुरव खामगाव आहे माझं.
काय करत असता?
मी गंध लावतो माऊलीच्या इथं दिंडीमध्ये सेवा देतो.
गंध?
हो, फ्री गंध सेवा करतो मी गेल्या तीन चार वर्षापासून.
तीन चार वर्षापासून?
हो, बाकी अठरा वर्ष माझ्या वारीला झाले, पण या तीन वर्षापासून मला गंध लावायची आवड निर्माण झाली.
गंधाचा लागलाय छंद.
हो,
तर झोपायची व्यवस्था आहे ते सगळं असंच का मग बाहेर?
हे असंच असतं.
अच्छा.
काल रात्री आम्ही पावसामध्ये झोपलो होतो.
कुठे?
काल तरडगावला पाऊस होता, पावसात सगळी लोक अशीच झोपली होती.
हा. बर बर. असं चाललंय तुमचा पंढरीचा वारी.
हो, वारी माझी अठरावी वारी आहे.
किती तुमची वारी? अठरावी वारी.
हो.
काय भेटतो या वारीत तुम्हाला एवढं? आला
या वारीमध्ये हाल आपले हे काहीच हाल नाही, पांडुरंग परमात्मा सर्व काही देतात, कतई हाल होत नाही.
बर. हा.
तुमच्यासारख्यांना हाल दिसतात, परंतु आम्हाला याच्यात आनंद मिळतो.
आम्हाला दिसतात ना आता दोन तासच झोप म्हणलं,
हा, आम्हाला याच्यात काहीच वाटत नाही. आम्हाला उलट चालताना आनंद, आणि जसा जसा एक एक मुक्काम मागं पडत चालतो तशी तीव्रता वाढत चालते आमची भगवंताला भेटण्याची, पांडुरंगाला भेटण्याची.
असा भाव आहे तुमच्या मनात सगळे.
भाव आमच्या मनातच नाही, अखंड महाराष्ट्राच्या मनामध्ये हा भाव आहे.
ते माऊली होते, गंध लावणारे माऊलींनी अठरा वर्ष सेवा केली. बघा, प्रत्येकांच्या कहाण्या आहेत. एक आजी आहे, आपल्या अपंग मुलाला घेऊन पंढरीला घेऊन चालली आहे. बघा, असे अशा गोष्टी आपल्याला चित्रपटात एरवी दाखवल्या जातात, मात्र खऱ्या खुऱ्या आयुष्यात देखील अशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणतात ना, पाऊले चालली पंढरीची वाट, सुखी संसाराची तोडून या गाठ. घरचा विचार नाही, काय नाही, इकडं हे वीस बावीस दिवस आनंदात घालवायचे, हरिनामाचा जप करायचा.
आणि ही अशी ही पंढरीची वारी, ही पंढरीची वारीचा सोहळा, महाराष्ट्राच्या ही वैभवशाली परंपरा शेकडो वर्षांपासून चालू आहे. ती आता सध्या या आधुनिक युगामध्ये सुद्धा या वारकऱ्यांच्या मनी तोच भाव दिसतोय, ज्याचं वर्णन संत नामदेव असतील, संत तुकाराम असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील आणि एकूणच महाराष्ट्रातील ज्या संतांनी जो पाया रोवलाय या पंथाचा आणि त्यावर हा सोहळा आता लाखोचा सोहळा झालेला आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.